नमस्कार, सारंग रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आता उन्हाळा लागलेला आहे तर आपल्याला असं थंड असं खायला फार आवडतं. तर आता उपवासाचंच मी तुम्हाला थंड असा पदार्थ सांगणार आहे. तर आज आपण उपवासाचं साबुदाण्याचं फ्रुट कस्टर्ड कसं करायचं ना ते दाखवणार आहे मी. तर आता कस्टर्ड म्हणल्यावर पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न पडेल की कस्टर्ड पावडर उपवासाला चालते का? तर आपण ह्यात कुठल्याही पद्धतीची कस्टर्ड पावडर वापरणार नाही आहे. तर आपण साबुदाणा यूज करणार आहे. तर आपण आता साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेले. साखर तुमच्यात जसं गोड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही साखर घ्या, म्हणजे साखर चवीनुसार. एक वाटी मी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा तुम्ही बारीक जाड कुठला पाहिजे तो तुम्हाला जसा आवडेल तसा घ्या. मी बारीक साबुदाणा इथं भिजवून ठेवलेला तो घेतलेला आहे. केशराच्या काड्या घेतलेल्या आहेत मी. वेलची पूड तुम्हाला जर टाकायची असेल तर तुम्ही टाका, मी आत्ता ह्यात यूज करणार नाही आहे. आणि फळं तुम्हाला जी आवडतील ती फळं तुम्ही घ्या. फक्त मोसंबी, संत्री ती यूज नका करू, कारण का आपण दुधाचा पदार्थ दुधात करणार आहे त्यामुळे ती चालत नाही. तर तुम्ही सफरचंद, चिक्कू, द्राक्ष घ्या, केळी घ्या, डाळिंब घ्या, जी तुम्हाला फळं आवडतील ते तुम्ही ते यूज करू शकता. तर आता आपण काय करायचं, पहिल्यांदा दूध जे आहे ते पहिल्यांदा आपण गरम करून घ्यायचं आहे. तर आता मी अर्धा लिटर दूध घेतलेले ते पहिल्यांदा आपण गरम करूया. मी ऑलरेडी ते गरम करत ठेवलेले आहे. तर आपलं दूध आता तापलेलं आहे. तर आपण आता त्यात साबुदाणा घालून घेऊया. तर आता आपलं दूध तापलेलं आहे चांगलं व्यवस्थित. तर आपण साबुदाणा जो आहे तो त्यात टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे त्यात. त्यामुळं काय होतं, आपल्याला स्टार्च साबुदाण्यात ऑलरेडी स्टार्च असतो, त्यामुळे आपल्याला कस्टर्ड असं यूज करायची गरज पडत नाही आणि आपलं कस्टर्ड जे आहे ते थिक होतं. तर आता तुम्हाला साबुदाणा घातल्यानंतर कधी कधी काय होतं, साबुदाण्यामुळं घट्ट होतं. तर आपण घेताना दूध पहिल्यांदा कमीच घ्यायचं. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं दूध घालून नंतर ते सैल करू शकता. तर आता आपण साबुदाणा पहिल्यांदा शिजवून घेऊया चांगला दुधात. साबुदाण्यामुळे आपल्याला आपलं जे हे कस्टर्ड जे आहे ते असं घट्ट होणार आहे. त्यामुळे आपल्याला कस्टर्ड मी म्हणलं ना तुम्हाला की कस्टर्ड पावडर आपल्याला यूज करायची गरज पडणार नाही आहे. तर साबुदाण्यामुळे आपलं सगळं व्यवस्थित जुळून येणार आहे आणि उपवासाला चालण्यासारखं आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसात थंड काहीतरी खाण्यासाठी म्हणून वेगळं हे फ्रुट कस्टर्ड खूप चांगलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपं आहे आणि पटकन होणार आहे. आता एक 5-10 मिनटं झालेले आहेत, मी साबुदाणा त्यात टाकून आपण ते शिजवून घेतलेले आहे. आता आपण त्यात साखर घालायची आणि केशराचे काड्या घालायचे. ह्यात तुम्ही ड्रायफ्रूट पण ॲड करू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर, पण मी ड्रायफ्रूट नाही घालणार आहे आत्ता. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही काजू बदाम त्याचे बारीक काप करून पिस्ता ते सगळे घातलं तरी चालणार आहे. शेवटी आपल्या आवडीवरती, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही त्यात घालू शकता. तर आता आपण त्यात साखर घालून घ्यायची. साखर चवीनुसार घालायची, तुम्हाला कसं गोड पाहिजे तसं, कारण का शक्यतो आपण जेव्हा थंड करतो ना तेव्हा त्याचा गोडसरपणा आहे ना तो जरा कमी लागतो, त्यामुळे जरा आपण साखर जास्तच घालायची, म्हणजे ते थंड झाल्यानंतर बरोबर बॅलन्सिंग होतं. आता मी यातली थोडीशी साखर यूज करणार आहे, मला आवश्यकता आहे तशी.
आणि आपण केशराच्या काड्या पण आत्ताच टाकूया, म्हणजे जेणेकरून काय होईल, आपल्या कस्टर्डला चांगला कलर येईल. 7-8 केशराच्या काड्या. तर आता आपण हे अजून एक 5 मिनटं चांगलं शिजून देणार आहे. आणि फळं जी आहेत ते आपण आधी चिरून ठेवायची नाही आहे. काय करायचं आहे, आपण हे कस्टर्ड व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, ते पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे, ते फ्रीजला ठेवायचं आहे. ते फ्रीजला जेव्हा पूर्ण थंड होईल त्यानंतर जेव्हा आपण खायच्या आधी जेव्हा सर्व करणार आहे त्यावेळेस फळं चिरायची आणि मगच त्यात टाकायची. आधी चिरून फळं ठेवायची नाही, नाहीतर ती काळी पडतील, एवढं लक्षात ठेवा. आता एक 15 मिनटं झालेले आहे, मी साबुदाणा त्यात चांगला शिजवून घेतलेला आहे. आणि आपण बघितलं तर आपलं दूध पण बघा असं थोडं थोडं घट्ट झालेलं आहे. त्यात आपण काय करायचं आहे, गॅस मी पूर्ण ऑफ करून टाकणार आहे आणि आपण हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. तुम्ही हे नॉर्मल टेम्परेचरला झाल्यानंतर तुम्ही ते फ्रीजला ठेवा. फ्रीजला चांगलं चिल झालं की मग आपण त्यात फळं ॲड करायची आहेत आणि मग आपण ते खाण्यासाठी सर्व करून घ्यायचं. आता आपलं कस्टर्ड मी पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघितलं तर हे बघा पूर्ण थिक आपण कस्टर्ड पावडर घातल्यानंतर जशी कन्सिस्टन्सी येते तशीच आपली साबुदाणा वापरल्यानंतर आलेली आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची कस्टर्ड पावडर आपल्याला यूज करायची गरज नाही. तुम्ही साबुदाणा घालून पण उपवासाचं कस्टर्ड फ्रुट कस्टर्ड करू शकता. तर आता आपण काय करूया, हे पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि त्याला घट्टपणा पण आलेला आहे. तर आता मी सगळी फळं चिरून घेतलेली आहेत. फळं चिरून जेव्हा आपण खाणार आहेत आणि त्याच्या आधी आपण ही फळं चिरून मग डायरेक्ट त्यात टाकायची. फळं चिरून आधी ठेवायची नाही, नाहीतर ती काळी पडतात. तर आता मी इथं द्राक्ष घेतलेले, चिकू घेतलेले आहेत, केळं घेतलेले आहेत, डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत आणि सफरचंद घेतलेले. सफरचंद मी पाण्यात ठेवले का आता ते काळं पडू नये म्हणून. आता आपण सगळी फळं आहेत ना ती सगळी त्यात टाकायची आणि ते मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला ड्रायफ्रूट जरी टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता, तुमच्या आवडीवरती. काजू पिस्ते बदाम जरी टाकले तुम्ही तुकडे करून तरी चालणार आहे, पण मी आता ह्यात टाकलेले नाही आहेत. तर आता आपण सगळी फळं पहिल्यांदा एकत्र करूया. त्यात फळं चांगले स्वच्छ धुवून मगच त्यात मिक्स करायचे. तुम्हाला जी फळं आवडतील ते तुम्ही यूज करा. शक्यतो गोड फळं घ्या, आंबट असतात म्हणजे संत्री मोसंबी जे असतात ते यूज करू नका तुम्ही. सफरचंद पण आपण निथळून पाण्यातनं त्यात टाकायचे. तर आता आपण पहिला सगळे हे मिक्स करून घेऊया, फळं आणि कस्टर्ड. आता आपलं हे उपवासाचं साबुदाण्याचं फ्रुट कस्टर्ड खाण्यासाठी तयार आहे. तर आपण ते सर्व करूया खाण्यासाठी. आपलं थंडगार असं उन्हाळ्यासाठी खास उपवासाचं साबुदाण्याचं फ्रुट कस्टर्ड खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप सोपं आहे आणि उपवासाच्या दिवशी वेगळं काहीतरी एक पदार्थ वेगळा म्हणून खाण्यासाठी खूप चांगला आहे आणि उन्हाळ्यात तर खूपच छान आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. जर तुम्हाला माझ्या हे साबुदाण्याचे फ्रूट कस्टर्डची रेसिपी जर आवडली असेल ना, तर माझ्या रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलचे पहिल्यांदाच व्हिजिट करत आहेत आणि अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. आपण असेच रेसिपी बघत राहू. धन्यवाद.